नमस्कार, माझे नाव संग्राम दिनेश जगताप, इयत्ता सातवी. आज मी तुम्हाला एक फुलपाखरू काढून दाखवणार आहे. आपण एक कागद घेऊ, त्याचे दोन भाग करू. मी येथे कॅमलचे वॉटर कलर घेतलेले आहे. आता आपण इथे दोन टिपके ठेवू. मी हिरव्या रंगाचे टिपके ठेवले. आता मी लाल रंगाचे चार टिपके ठेवणार आहे. निळ्या रंगाचे चार टिपके ठेवणार आहे. आता आपण हे मुडपून घेऊ. आता हा कलर पांगून घेऊ. अशा प्रकारे आपण फुलपाखरू बनवून घेतले आहे.